प्रधानमंत्री आवास योजनेचा सर्वत्र डंका वाजत असताना नांदेडच्या नायगाव तालुक्यातील ताकबीड येथील काही गावकरी मात्र प्रधानमंत्री घरकुल योजनेपासून अद्यापही वंचित असून ग्रामपंचायत प्रशासनावर त्यांनी तीव्र रोष व्यक्त केलाय. पाहुयात.
याबाबत ताकबीडच्या विद्यमान सरपंच कल्पना रणजित कुरे यांच्याशी संपर्क साधला असता आगामी काळात शिल्लक राहिलेल्या लोकांना देखील घरकुले उपलब्ध होतील अशी प्रतिक्रिया त्यांनी दिली आहे. मात्र गावातील नागरिक सतीश टेकाळे आणि शिवाजी पांचाळ यांनी गट विकास अधिकारी यांना निवेदनाद्वारे कळवले की गावामध्ये ग्रामपंचायत प्रशासन हे भेदभाव करून घरकुल वितरण करीत आहेत असा आरोप या दोघांनी केला आहे. तसेच येथील संभाजी किशन मंडलापुरे यांचे तीन वर्षापूर्वी अक्षरशः राहते घर जळून खाक झाले होते. संसार उघड्यावर आल्यानंतर ते याच ठिकाणी जळीत घरात वास्तव्य करून आहेत. त्यांना खरी गरज घरकुलाची आहे, मात्र त्यांच्या मागणीची दखल ग्रामपंचायत प्रशासन घेत नाही असा आरोप त्यांनी केला आहे. Gangadhar Gangasagare, M C N news, Naigaon, Nanded.
नाव?
अशोक नरसिंगा पांचाळ. चाळीस पन्नास वर्षापासून राहू शकता इथं, तरी आतापासून कोणता लाभ भेटला नाही आणि भेटलाही नाही ना. आम्हाला कोणतं घरकुलं भेटावं अशी अपेक्षा आहे, आतापासून भेटलं नाही.
ग्रामपंचायत सरपंचांना वगैरे आपण भेटलो काय, मागणी केली का?
आता मागणी बक्कळ आम्ही करू लागल्या, त्याने काहीच केली नाही जर आमच्याकरता. हां, आम्ही त्याच्याकडे सतत जाता, भेटता, बोलता, परी त्या सरपंचानं आमच्याशी काही अं, करू शकला नाही आणि काही केलं नाही आतापासून. आणि शेती मजुरी धंदा करून, मजूर मजुरी करून पोट भरून घेता, याच्याशिवाय आपला दुसरा व्यवसाय नाही, काही नाही, राहायला घर नाही. हां, एक एकरच्या वरी शेती नाही, दीड एकरच्या वरी. हां.
संभाजी किशनराव मंडलापुरे, राहणार ताकबीड, तालुका नायगाव, जिल्हा नांदेड. मागील तीन, आता उद्याच्या मार्चला तीन वर्ष होतात घर जळून. शिमगा हा सण होता त्या दिवशी, घर जळलेल्या दिवशी. आणि परत आता ते मोदी आवास योजना म्हणून एक योजना चालू झाली. त्या योजनेमध्ये यादीमध्ये माझा पंच्याऐंशी क्रमांक आहे. आणि माझं म्हणणं असं आहे की ते पंच्याऐंशी क्रमांक असल्यामुळं मला आज नवीन यादी ग्रामपंचायतनं जाहीर केली म्हणून त्या यादीमध्ये पहिला प्रथम क्रमांकावर मला या घर यायला पाहिजे होतं. मला घराची आवश्यकता आहे आणि घर जळाल्यामुळं आमचा संसार उघड्यावर आलेला आहे. तर मला एक शासनाला अशी विनंती करायची आहे की बाबा आमच्यासारख्या सर्वसाधारण जळीत लंगड्या खुळ्या आंधळ्या पांगळ्याला किंवा कुडं बांधून जे लोक आहेत त्या माणसाला घरं भेटावं, आमची हेच शासनाला विनंती अपेक्षा आहे.
नाव सांगा.
माझं नाव विठ्ठल नरसिंग पांचाळ.
घरकुलाचा लाभ वगैरे तुम्हाला भेटला काय आता?
काहीच नाही साहेब. आम्ही चौघ भाऊ, हा चौघा भावाला आम्हाला घरकुलं नाही. म्हणजे भाषा हात दोन भाषेला नाही. आज पंचवीस तीस वर्षापासून नाही आम्हाला काही बघा.
मागणी केली नाही का तुम्ही ग्रामपंचायतला?
आता मागणी काय करा साहेब, आमच्यापाशी काय देतो देतो म्हणाले तर देणं आहेत काय नाही. घरं असणाऱ्याला घरं द्यायला तर आम्हाला घर नाही, काही नाही.